त्याला आता सुनील शिंदेची जे आहे मुंबईतले साथीचे आजार तुम्हाला काही घेण्याचा आहे का तयारी तुमची नाही ना मग मी बा तुम्ही असा नका बोलू त्या ना सात नंबरला पाडवी साहेबांचं नाव आहे पाडवी साहेबांचा सात नंबर पुकारावर उपस्थित ठीक आहे हा ठीक आहे सहा नंबर आता सुनील शिंदे विलास पोतनीस आणि ॲडव्होकेट अनिल परब हे उपस्थित नाही आहेत परंतु सन्माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत ना पलीकडे हा आहेत उपस्थित आहेत त्यामुळे ते आहेत त्यामुळे आता ती मी लॅब्स करते काही मला मार्ग नाही दुसरा त्यानंतर ना ऍडव्होकेट अनिल परब सर्वस्वी सुनील शिंदे आणि आमशा पाडवी सन्मान सदस्य ही जी आहे शांतराजारा मंत्री महोदय त्या तिरण ह्या ज्या अर्धा तास चर्चा आहे मुंबईच्या संदर्भातली आहे पाडवी साहेब तुमची तयारी आहे का वीज पुकारायची प्रश्न हे पण मंत्री महोदय थांबा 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 मंत्री महोदय मंत्री हे पण मंत्री महोदय खाली बसा पण तुम्ही खाली बसा अभिजित वंजारी अभिजित वंजारी तुम्ही घेता काही मुंबईची नाही मग खाली बसा नाही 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 उगा सभागृहाचा वेळ घालवायचा नाही हे पण ज्यांना घ्यायची नाहीये ही सभागृहाची प्रॉपर्टी आहे मी घेऊ शकते मी घेऊ शकते त्याच्यावर परंतु आपण आता त्यांची तयारी नाहीये साधारण सभागृहाची प्रॉपर्टी पण आजचा दिवस आजचा दिवस बंजारी कशाबद्दल तावा तावानी बोलताय काय नाही नाही बंजारी खाली बसा तुमचं मी सगळं पटलावरून काढून टाकणार आहे इथे काय मारामारी करायला आलाय का खाली बसा तुम्ही मग काय नियम आहे सांगा तुमचं काय मला पण नियम माहिती आहे बोला पुढे पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे सभापती सभापती हो महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे एक मिनिट धराणे साहेब सभापती महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे सभापती महोदय सभापती महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे खरं म्हणजे अनिल परब नाही